नमस्कार. आपल्या घरातील कुळाचारांमध्ये कुलदेवतेचे टाक यांना अत्यंत महत्त्व आहे. कुलदेवतेंच्या टाकांची संख्या साधारण 5 या स्वरूपामध्ये असते. तुमच्या कुलदेवतेचे टाक जर खूप जुने झाले असतील तर ते नवीन बनवून घ्या. ते अस्पष्ट नको, त्यावर असलेल्या देवता या स्पष्ट स्वरूपामध्ये दिसायला हव्यात. त्या शक्यतो चांदीच्या किंवा सोन्याच्या किंवा तांब्याच्या याच धातूमध्ये असायला हव्यात. 12 वर्षांपेक्षा जास्त जुने टाक असतील तर ते नवीन करून घेणं आणि त्याची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर तुमच्या घरी जर एखाद्या मुलाचा जन्म झाला असेल, लग्न झालं असेल किंवा कुठलंही शुभ कार्य झालं असेल तर तुमच्या देवीचा जागरण गोंधळ करून घ्यायला विसरू नका, कारण आपल्या कुळाचारांमध्ये या गोष्टीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य झाल्यास वर्षातून एकदा जागरण गोंधळ करून नक्की घ्या. तुम्हाला जर अत्यंत आर्थिक अडचणी असतील आणि तुम्ही अत्यंत जटिल अवस्थेमध्ये असाल तर तुम्हाला ते सोडवण्यासाठी दुर्गा कवच पाठ याचे जर तुम्ही पाठ करून घेतलेत गुरुजींकडनं तर तुम्हाला आर्थिक अडचणीतून मार्ग मिळेल. यासाठी तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ब्रह्मतेज या संस्थेशी संपर्क साधू शकता.